पंचमुखी गिरजा पार्वती हर हर महादेव.
एवढा बॉल आणू असे आता ते लहान लेकरांना खेळायचे
भारतीय कृषी संस्कृतीतील शेतकऱ्यांचा महत्त्वाचा सण म्हणजे बैलपोळा. वर्षभर धन्यासोबत शेतात राब राब राबणाऱ्या
आणि त्याचा त्याला फुगेल दिसेल डायरेक्ट.
नाही, बस झालं एक. दुसरा घेते.
ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई.
जोडते मनाची नाती.
श्रावणाची पिठोरी अमावस्या येते, तोच हा पोळ्याचा दिवस. विदर्भातील विविध गावांमध्ये हा सण साजरा करण्याच्या विविध पद्धती, तरा आहेत. पोळ्याच्या आधीच्या दिवशी बैलांना शेतीकामामधून सुट्टी दिली जाते. संध्याकाळी बैलांची खानमोड होते.